नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव दबावात पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे देशभरात सुद्धा सोयाबीनचे बाजारभाव जे या ठिकाणी स्थिर आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपल्याला कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर यवतमाळमध्ये कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार चारशे मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी स्थानिक व्यापाऱ्यांकडे चार हजार दोनशे रुपये सरासरी बाजारभाव पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नाशिकमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी सरासरी चार हजार तीनशे चार हजार दोनशेपर्यंत बाजारभाव तयार पाहायला मिळत आहे. सर्वांचे धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.